ती राहिली की तर
आपल्याला मिळेना असली बाई.
का
तू काढ
व्हिडिओ काढतो की
हा का त्या पोराच्या कामाचं बघ आणि लग्नाचं बघ आता. मग काय तर शांत आता ते तेच करायचं. हा बाद झाली त्याची नाटकं फिरायची.
तर कसं काय मित्रांनो, मस्त आपण आता आली भाजी तोडाय मस्त.
आणि तेवढीच
ए खराब आहे नको.
हाण बाई
हेड हेड
पांढरी झाली
पण घेते थोडीफार.
नाही साप
मस्त एक मस्त मस्त गावरान भाजी घेतलेली आहे आता पुण्याला मित्र. साठी नाही आणलं काय, लगेच आलीच. हे बघा किती घाणेरडं आहे. तर मस्त मित्रांनो, आता आपण निघतोय पुण्याला. मस्त सुट्ट्या संपलेल्या आहेत. काय मग काय करते आता? मस्त आता मित्रांनो आपण निघालेलो आहोत पुण्याला. त्यांना टिकाय नाहीत फुलं कळी. मित्रांनो मस्त आहे की आता आपण जेजुरीला आलेलो दर्शन घ्यायला. तर आज रविवार आहे, त्यामुळे गर्दी तर भरपूर आहे. तर मित्रांनो आता आपण मस्त पैकी आलेलो आहोत सासवडमध्ये. 100च मोजून तिथे बाबा, अवघड आहे.
किती पैसे गेलं काय त्याला आहे का? तिने 500 रुपये घेतलं दीदीने,
कोणी कशाला?
म्हणजे त्याचे.
तर मित्रांनो मस्त आहे आता नाश्ता करून झालेला आहे. तर आपण आता चाललोय घरी. 10 मिनिटात पोहोचणार आहे आपण. मस्त आहे की अस्मिता वडेवाल्याच्या इथं मस्त वडापाव खाल्ला. चला
तर मित्रांनो, आपण दुपारी पोचलो होतो मस्तपैकी. तर आता चहा पिऊ. आता बाहेर इतका खतरनाक पाऊस पडतोय ना.
घडी कर म्हणलं होतं दीदी ब्लँकेटची. सासू झोपली. अगं एक तशीच आहे की. कुठली? ठेव आता. ही ब्लँकेट.